अरे त्याचं काय चुकलंय?
काय झालं?
एवढी मोठी बायको असून तिला आहे का मिशन कशी?
आता कसा खंडीचा घोळ आहे. अरे बाया माणसाला कुठे मिशा असतात का?
मला काय माहिती बा, मी अजून.
अरे मग 2 दिवस आधी तरी सांगायचं.
मिशा राखून आले असते. अरे बाबा, हा बर, आता असं करा, हा, देवाला नमस्कारा.
हा नमस्कार.
हा.
म्हणजे माझ्यासारखं रूपवान बायको भेटो.
हा धरा.
ए, या इकडे बेट्या. हात जोडा, आधी भंडारा वाहा.
हॅलो. धरा माईक धरा तुम्हाला.
हा थांबा, हा उभा राहा, हात जोडा. हात जोडले का? जोडले. मग आता आ करा.
ठीक आहे, तिथं पुढं आहे.
मोठं घेऊ काय रे?
नाही नाही, माफच घ्या.
का रे?
तोंडाचा अंदाज बघ ना.
हा इकडे या. आता देवाकडे तोंड करा. हात जोडले का? करा आता. आ करा, आ करा की.
हा करा.
असं करा हा. आणि आता घ्या तोंडात.
काय? लिंबू म्हणा, लिंबू म्हणा.
हा.
वा वा वा.
आईला पाहुण्याचे दात म्हणजे नागराचे फळच आहेत. लिंबू कापून काढला त्यांनी.
तोडीला का लिंबू?
नाही नाही नाही, हाय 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 हाय.
हाय का?
हा थांबा, आ करा.
हा दातामध्ये धरा ते.
पोट खाताना माझं काढायचा नाही लिंबू.
हा
एवढी देखणी बायको भेटणं सोपं आहे काय?
हा
देवाला प्रार्थना करायची, जसं वाघोबा म्हणत्यान तसं त्यांच्या पाठीमागे जाऊन म्हणायचं.
हा म्हणा, जय जेजुरीच्या खंडेराया. ते काढायचे नाही तोंडातून.
हा घे घे.
म्हणा. हा ही माईक धरून म्हणायचा, जय जेजुरीच्या खंडेराया म्हणा.
तो जर आता लिंबू जर काढलं.
ही माईक धरायचं आणि म्हणायचं.
हा ओहे
म्हणा, जय जेजुरीच्या खंडेराया म्हणा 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 म्हणा.
ओय, लवकर पटापटा. काय नोबत आहे पुढं.
हा म्हणा
जमन तसं. हा
म्हणा,
काय बी म्हणायचं. काय
जय जेजुरीच्या खंडेराया.
जमतंय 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 जमतंय.
जमतय जमतय जम.
हा
तुला मी नवस करीतो, मला असली बायको, मला हीच बायको मिळू दी.
हीच बायको मिळू दी.
माझी सगळी मेहनत पाण्यात घातली.
आणि म्हणा, आणि एका महिन्यात 9 पोरं होती.
अरे वाघ्या प्याला का काय रे?
ते कशाला कोणाला होत मला नाही माहिती बाबा, मग महिन्यात नसतं नाही का?
नाही नाही, होतात ना.
कोणाला? सस्याला.
वाघ्या घेऊन जा.
चला आता असं करायचं, हा एका गाण्यावरती दिवट्यानी डॅन्स करायचा आहे मुरळी बरोबर.
हा, लिंबू काढा,
लिंबू काढा आणि एका गाण्यावर.
तिकडल्या खिशात ठेवा. आता अगरबत्त्या काढा, मागच्या खिशात ठेवा.
बंद करून पुन्हा चालू करा.